आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आपल्याकडच्या जे शेळ्यांचं गर्भपात होतं, अबॉर्शन जे होतं, हे कशामुळे होतं, कोणकोणती कारणं आहेत, त्याच्यावरती आपण काय उपचार करायला पाहिजे जेणेकरून त्या शेळ्यांचं गर्भपात व्हायला नको आणि आपलं नुकसान व्हायला नको. तर हे जे अबॉर्शन होतं तर हे संक्रमण आणि बिना संक्रमण ह्या दोन कारणामुळे होत असतं. संक्रमणमुळे म्हणजे काय, जसं की जीवाणूचा अटॅक किंवा विषाणूंचा ह्याचा अटॅक झाल्यामुळं गर्भपात होत. जसं की जीवाणूचा अटॅक झाल्यानंतर ब्रुसेलोसिस आहे, लिप्टोस्पायसिस आहे, लिस्टेरिओसिस आहे, त्याच्यानंतर ट्युबरकुलोसिस, साल्मोनेलोसिस, अँथ्रेस, गलाघोटू, विब्रिओसिस ह्या आजारामुळं त्या शेळ्यांचं गर्भपात हे होत असतं जीवाणूचा अटॅक झाल्यानंतर. त्याच्यानंतर विषाणूचा अटॅक झाल्यानंतर जसं की FMD आहे, रिस्टेरी पेस्ट आहे, बोविनो म्युकेस डिसीज आहे, जीवाणू विषाणू ह्याच्यामुळं त्या शेळ्यांचं गर्भपात हे होत असतं. आता ही संक्रमणमुळं बघितलं आपण, बिना संक्रमणमुळंही त्या शेळ्यांचं गर्भपात होत असतं. जसं की हार्मोन जे आहे तर ते हार्मोनचा दोष असल्यामुळे होतं. जसं की शेळी गाभ गेल्यानंतर प्रोजेस्ट्रॉन हार्मोन्स हे कंटिन्यू राहत असतो, पण कधी कधी काही केसमध्ये काय होतं की प्रोजेस्ट्रॉन हार्मोनची अचानक कमी होतो किंवा इस्ट्रोजन जे हार्मोन्स आहेत तर ते कमी होत नाही. म्हणजे हार्मोन जे आहेत तर त्याच्यामध्ये दोष असल्यामुळे आपल्याकडच्या शेळीचा गर्भपात हा होऊ शकतो. हे एक कारण झालं. त्याच्यानंतरचं 2 नंबरचं जे कारण आहे तर ते म्हणजे कुपोषण. जसं की विटॅमिन्स, मिनरलची कमतरता असल्यानंतरही शेळ्यांचा गर्भपात होऊ शकतो. त्याच्यानंतर 3 नंबरचं जे कारण आहे तर ते म्हणजे आपण लसीकरण केल्यानंतर त्याचा ट्रेस आहे, प्रवासातील ट्रेस आहे, औषध जे आपण देतो ते जास्त प्रमाणात दिल्यानंतर त्या ट्रेसमुळे त्या शेळ्यांचा गर्भपात होऊ शकतं. त्याच्यानंतर बाहेरील जी जखम आहे, चोट आहे, म्हणजे जसं की एखाद्या दुसऱ्या शेळीनं त्या शेळीला धडक मारली, हे जास्त प्रमाणात आपल्याकडे कारण येतं. जवळपास मी म्हणतोय की 80 ते 85% प्रमाणात हे बाहेरील शेळ्यांच्या धडक वगैरे ह्याच्यामुळेही त्या शेळ्यांचा गर्भपात होत असतो. त्याच्यानंतर गर्भपात हा विषबाधा झाल्यानंतर त्या प्राण्यांना पण गर्भपात होऊ शकतो. म्हणजे असे जे कारण आहेत ह्या कारणामुळं म्हणजे जीवाणू विषाणूंचा संक्रमणही गर्भपात होतो आणि त्याच्यानंतर बाहेरील जे कारण आहे तर त्या कारणामुळे त्या प्राण्यांचा गर्भपात होऊ शकतो. आता आपण बघणार आहे की गर्भपात होण्याची कोणकोणती लक्षणं आहेत. जसे की ब्रुसेलोसिस हा जो आजार आहे तर शेवटच्या 5व्या महिन्यामध्ये त्या शेळ्यांचा गर्भपात होतो. विब्रिओसिस आणि लिप्टोस्पायसिस जो आजार आहे तर त्या आजारामध्ये 4थ्या महिन्यामध्ये त्या शेळ्यांचा गर्भपात होत असतो. पण ज्यावेळेस त्या शेळ्यांचा गर्भपात होतो तर त्यावेळेस बऱ्यापैकी केसमध्ये असं दिसून आलंय की त्या शेळ्यांचा जो झार आहे तर तो झार हा अडकला जातो, झार हा पडत नाही. शेळी एकतर माझावरती येत नाही आणि माझावरती जर आली तर पुन्हा पुन्हा ती रिपीट होत असते. तर आता आपण बघणार आहे ह्याच्यावरती आपण काय उपचार करायला पाहिजे. सर्वसाधारण त्या शेळीचा गर्भपात झाला तर त्या शेळीचा जो झार अडकलेला आहे तर झार जर तुम्ही निघत नसेल, तर म्हणजे झार जर पडत नसेल तर तुम्ही हाताने झार काढून घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्या गर्भाशयामध्ये इंट्रायुट्राइन बोलस औषध तुम्ही सोडणं महत्त्वाचं आहे. जसं की न्यूट्रोफुरायझोन घटक असलेलं, युरिया, मेट्रोनिडाझोल घटक असलेले जे बोलस मिळतात, तर त्या बोलस आणून तुम्ही त्या गर्भाशयामध्ये शेळीचा गर्भपात झाल्यानंतर त्या बोलस गर्भाशयामध्ये सोडणं गरजेचं आहे. म्हणजे ते इन्फेक्शन आहे, जीवाणू विषाणूचा जो अटॅक झालेला आहे तर तो दूर होण्यासाठी आपल्याला मदत मिळते. सर्वसाधारण 2 बोलस तुम्ही 3 ते 4 दिवस तुम्ही बोलस द्यायला पाहिजे. म्हणजे अर्धे अर्धे बोलस दररोज तुम्ही शेळी वेल्यानंतर गर्भाशयामध्ये सोडणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही ते संक्रमण रोखण्यासाठी अँटीबायोटिक टोचायला पाहिजे, जसं की पेनिसिलिन आहे किंवा एन्रोफ्लॉक्सासिन आहे किंवा मोनोसेप आहे, इंटासेप्टॅझो आहे. अशा प्रकारचं अँटीबायोटिक तुम्ही टोचणं गरजेचं आहे. आणि अशा वेळेस तुम्ही विटॅमिन्स बी कॉम्प्लेक्स तुम्ही त्या शेळ्यांना जसं की ट्रायब्यूट वगैरे द्यायला पाहिजे. आणि शेळीचा गर्भपात झाल्यानंतर ती शेळी चांगल्या स्वच्छ जागेमध्ये असायला पाहिजे, कारण गर्भपात झाल्यानंतर तिथं साफसफाई, जे जंतू विषाणू असतील तर पुन्हा त्या गर्भाशयामध्ये जाऊ शकतात. तर अशा प्रकारे आपल्याला काळजी घ्यावी लागते. तर शेळी गर्भपात कशामुळे होतो, लक्षणं काय आहेत, कारणं काय आहेत, उपचार काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. तर तुम्हाला माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.